जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बोहाळी तालुक्यात आदर्श शाळा म्हणून सन्मानित. In Search न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बोहाळी, बाळासाहेब काळे शिक्षण सहकारी पतसंस्था मर्यादित, पंढरपूर, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर यांच्याकडून सन 2024-25 या शैक्षणिक वर्षात आपल्या शाळेने गुणवत्ता वाढीबरोबरच इतर सहशालेय उपक्रम राबवून आपल्या कार्यकर्तृत्वाचा ठसा उमटविला आहे. त्याबद्दल जिल्हा प्राथमिक शाळा बोहाळी शाळेला बाळासाहेब काळे शिक्षण सहकारी पतसंस्थेच्या वतीने तालुका आदर्श शाळा म्हणून गौरवण्यात आले आहे. विद्यार्थी व पालक व समाजाला शाळेविषयी आपुलकी वाटावी असे मुख्याध्यापक व सर्व शिक्षकवृंद, पालक व शाळा व्यवस्थापन समिती तसेच बोहाळी गावचे सरपंच, उपसरपंच व सर्व ग्रामपंचायत सदस्य या सर्वांच्या सहकार्याने आपल्या शाळेचा कायापालट झालेला आहे. वरील सर्वांचे अनमोल सहकार्य असून शिक्षण क्षेत्रासाठी विभाग ही बाब आदर्शवत आहे. शाळेचे अंतरंग, बाह्यरंग, शैक्षणिक उपक्रम व गुणवत्ता वाढीसाठी आपण करीत असलेले कार्य आपल्या शाळेविषयी व समाजाला आस्था निर्माण झालेली आहे. यांच्यात आपुलकीचे नाते निर्माण झालेले आहे. आपले शाळेतील विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकासासाठी सुरू असलेली आपणा सर्वांची ही धडपड अशीच निरंतर राहावी व हे ज्ञान म्हणजे जीवन शिक्षणाचे मंदिर व्हावे हीच सदिच्छा. त्याचप्रमाणे बोहाळी गावचे सुपुत्र व तपकीर शेटफळचे केंद्रप्रमुख कल्याणजी कुंभार सर यांचा आदर्श केंद्रप्रमुख म्हणून यावेळी सत्कार करण्यात आला. या पुरस्कार सोहळ्याला बोहाळी गावचे सरपंच श्री शिवाजीराव पवार, उपसरपंच श्री श्री दत्तात्रय जाधव, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष श्री विलास पवार, शाळा व्यवस्थापन समिती उपाध्यक्ष सीताबाई चंदनशिवे, ब्रह्मदेव चंदनशिवे, शाळा व्यवस्थापन समिती सदस्य सुधाकर पवार, जिल्हा परिषद शाळा बोहाळी मुख्याध्यापक Shri Jundale sir, Jadhav sir, Kamble sir, Gaikwad sir, Dhope sir, Kulkarni madam, Ghodke madam, Waghmare madam आदीसह ग्रामस्थ उपस्थित होते. धन्यवाद. मी बंडू घाडगे, In Search News, बोहाळी.